जरांगे पाटील बोलतात, फीड घ्या, Live फीड घ्या. जरांगे पाटील बोलताय, फीड घ्या.
Hello hello.
बसा इकडे. खाली बस. खाली बस. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, परभणी जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मीडियाच्या बांधवाला बाटल्या मारू नका पण
अजून चालूच आहे.
आपला उसळलेला जनसागर ही या महाराष्ट्रातल्या सरकारला दिसली पाहिजे, म्हणून मीडियाच्या बांधवांना पाठीमागून बाटल्या म्हणू नका. नाही दिसलं तरी चालेल, नुसता आवाज आला तरी चालतो. तुम्ही जणाला दिसणार नाही, नका दिसू द्या, आवाज ऐकू आपण आता. ए, बाकीचे खाली बस, इकडले खाली बसा ना तुम्ही, बस खाली बस. काय आता पुढे माणसं बसले तर राहू दे उभा, काय करता आता? आपण ए, काय रे इकडं? हं? ए, अरे वाटू काढू नका ना, एका बाजून त्यांना ठेवा, एका बाजून आपल्याला द्या. थोडा वेळ, थोडा रस्ता मोकळा सोडा. शांतता रॅली आपली, दुसरी रॅली निघाल्यावर मग बघू. रस्ता सोडा दणादणा. हं? नाही, आता सगळं उलटा होत आहे. इकडून इकडे.
चला, मला महत्वाच्या विषयावर यायचं. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कंबर कसली. महाराष्ट्रातला मराठा समाज घरात बसायला तयार नाही. प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलाय, आपले दिवस गेले, नाही काय करू शकतो. लेकरावरती वाईट वेळ हा संघर्ष आंदोलन करायचं. छगन भुजबळचं ऐकून ओबीसीचे कार्यकर्ते आपल्या विरोधात घालायचं काम सुरू केलंय. बाबा मराठ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतोय, आपल्या लेकराच्या न्यायासाठी एकाही मराठ्यांना एक इंचही मागे सरकायचं नाही. जर आता ही संधी गेली तर पिढ्याला पार कधीच मराठ्यांना अशी संधी येणार नाही. आरक्षण असून ओबीसीचे नेते आपल्या विरोधात ताकदीनं लढायला लावले सरकारनं आणि छगन भुजबळ.
आता आवाज येतोय का?
त्यांना एक कळालं नाही, त्यांना आरक्षण असून तर ते जर ह्या ताकदीने लढायला लागले तर मग मराठ्याला आरक्षण नसल्यावर मराठी किती ताकदीने उसळतील? आणि आम्हाला शिकवते, यांना अभ्यास नाही. छगन भुजबळ म्हणतो त्याला अभ्यास नाही. मला अरे बाबा, आम्हाला अभ्यास नसता तर कसे होताने पाताने केले महाराष्ट्रात मराठ्यांनी? आम्हाला अभ्यास नाही, पण मिळणारं आरक्षण आणलं का नाही? तो अभ्यास केलेला असेल जेलात गेला कशाला कांदे खायला? तुमचं एक दोन सीट पडले तर तुम्हाला एवढ्या वेदना व्हायला लागल्या. आमच्या लेकरांचा आयुष्याचं वाटोळं झालं, आम्हाला किती वेदना होत असतील. आमच्या मराठा समाजाच्या लेकराचं शिक्षणात उभं आयुष्याचं वाटोळं झालं, तरी तुम्ही आमच्या वेदना जाणल्या नाही. सरकारला या परभणीच्या नगरीतून माझं सांगणं आहे, आमचा अंत पाहू नका. जर का दोरी हातातून निसटली तर हे मराठे कोणाचंच ऐकणार नाही, तर माझा सुद्धा नाही.
आपली मागणी सगळ्यात अगोदर होती, आजही 83 क्रमांकाला मराठा आहे, कुणबी आहे आणि मराठा आणि कुणबी एकच आहे ही मागणी. सर सकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. चंद्रकांतदादा पाटलांना हे माहीत नसल, त्यांनी आमच्या मागल्या बाईट काढून बघाव्यात आणि सगळ्या सोयऱ्यांचा काढलेला अध्यादेश वाचून बघावा, त्यावरती काय. या परभणी नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो, ज्या मराठ्यांची नोंद सापडली, ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही, तुम्ही आरक्षणाचं ऐकायला आले ना, मग शांत बसा ना, दिसणारच नाही याच्या पलीकडे काय होईल. सगळ्यांच्या इच्छा कशा छगन भुजबळवणी पुऱ्या होत्याल, त्याच्या पुऱ्या होत्यात बुवा. आडा तेडा कसा नाचतो म्हणून तो भीती दाखवत होता आतापर्यंत ओबीसीच्या मताची. आता मराठ्यांचा मतदानाचा कचका कसा आहे त्यांना कळाल्यामुळं ते आता मराठ्यांच्या नादी नाही लागत. तुम्ही काळजीच करू नका रे, मी लय खंबीर आहे त्यांना तुमच्या ताकदीमुळे. ते मला अडाणी समजित. मला म्हणतात हे अडाणी, याला कायद्याचा अभ्यास नाही, गावठी आहे. कसा गावठीनं खोटा ठोकलाय, उपसतोय का आता छगन भुजबळ? याच्यासाठी सांगितलं होतं, मराठ्यांच्या जीवावर निवडून येऊन मंत्री झालेला आहे, सावध राय. आता येवल्यातले लोक म्हणतात, पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तरी आम्ही पाडणार आहे. घे खोटा गुतून आता.
जाऊ दे, दाखवा समजा.
तो मला पाच ठोकली मराठ्याच्या आरक्षणाला. आता मराठ्याचा कसा खोटा ठोकला?
पलीकडे चालत नाही. नाही, नाही, वर नाही.
असं तुम्ही आडाणी आहे. पण मराठ्यांना आरक्षण दिलं का नाही? मी सरकारला सांगितलं होतं, 54 लाख नोंदी निघाल्या. सरकारनं मला प्रोसिडिंग बुक देऊन सांगितलंय, 54 लाख नाही, 57 लाख नोंदी निघाल्या. म्हणलं बरं झालं हो म्हणतो. एका नोंदीवर 40-50 प्रमाणपत्र निघाले. आपण तीनच धरू तरी 3 कोटी मराठा आजच आरक्षणात गेला.
मी अडाणी आहे. छगन भुजबळ म्हणतो अडाणी आहे, पण दिला का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला काय दिसतो ते? तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं असं दिसून येईल कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हारिलं की नाही मी? तुला आरक्षणात हारिलं, तुम्हाला खोटा उपटून म्हणलं उपटीला का नाही मी? माया मराठ्याला मी एकदा सांगितलं, मराठ्यांचे मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना भेले पाहिजे, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या मतामावलीला आपली मत आली पाहिजे. ताकदीने पाडा. मराठ्याला रपा रपा सगळेच पाहिजे. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणताय, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सुद्धा वाचा काय आहे ती. आमची मागणी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. दुसरी मागणी अधिसूचनेची अशी आहे, एका मराठ्यांची जर नोंद निघाली, ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, हे मी 10 महिन्यापासून तुमच्या साक्षीने बोलतोय आणि मराठ्यांना सांगतोय, लक्षात ठेवत जा. ज्या मराठ्यांची नोंद निघाली आणि ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेल्या मराठ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सगळे सोयरे म्हणून. गैरसमज पसरायला लागलेत मराठा. त्याला वाटतंय मराठ्याला काही कळतच नाही. ते काय म्हणतात माहितीये का? ते म्हणते 2000 हा कायदा पारित केलेला आहे. ची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला सोयऱ्याला दिली जाती. म्हणजे नोंद निघाली की त्याच्या नातेवाईकाला सुद्धा दिलं जातं, सोयऱ्याला सुद्धा दिलं जातं. तुम्हाला सोयऱ्याचा नातेवाईकाचा फरकच कळाला नाही. ते सोयरे कुणाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला? ते म्हणते ज्याची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला देतो का राव आम्ही? म्हणलं कोणत्या सोयऱ्याला देतात? त्यांनी सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला, पुतण्याला, आजोबाला, आजाला. आईला म्हणलं तुमच्या हे सोयरे कवापासून झाले? तुमच्या पुतण्यात लग्न कवापासून करायला लागले? आमच्यात नाही वा चुलत्याचं आणि पुतण्याचं लग्न होत, तुमच्यात होतं का? त्याला सगळे सोयरे नाही म्हणत म्हणलं.
हे घ्या.
आपली व्याख्या अशी आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं नोंद नसली तरी. व्याख्या अशी आहे, मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा तुमची. आम्ही काय सरकारमध्ये नाही, ती सरकारची जबाबदारी, हेही त्यांना सांगितले. आता हे मुद्दा झाला क्लिअर. आपल्याला पाहिजे 13 तारखेच्या आत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे नोंद न निघालेल्या मराठ्यांना आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे झाली 13 तारखेला तरच आपल्याला ती मान्य, नाही तर मान्य नाही. काय अगं बाय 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 बाय, अरे सगळे येतात का तुम्ही? बघू मग आता काय, मुंबई तर मुंबई. आता त्यावेळेस हा बघ, चूक कोणाची होत असती. मी तुमचा लेकरू आहे, प्रामाणिकपणाने लढतो, तुमच्याशी गद्दारी करत नाही, इकत नाही, फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पद घेत नाही. माझी काही चूक नाही. मी सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. त्यांनी सांगितलं 2012च्या कायद्यात दुरुस्ती करावी लागणार आहे, त्याच्यासाठी अधिसूचना काढावं लागेल, त्याच्याशिवाय सगळ्या सोयऱ्याचं देता येणार नाही. म्हणलं ठीक आहे, अधिसूचना काढली. मी तुम्हाला तुमची इच्छा नसताना मुंबईतून माघारी आणलं. पण जे नियम होते त्या नियमाप्रमाणे वागणं गरजेचं होतं. अधिसूचना काढल्याशिवाय 2012च्या कायद्यात दुरुस्ती होणार नव्हती. त्याच्यात सुधारणा करायची असली तर 2012च्या कायद्यानं 2001च्या कायद्यानुसार आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात बदल केल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून अधिसूचनेची आवश्यकता होती, म्हणून आपण थांबलो. पण आता जर मुंबईला जायची वेळ आली तर तुम्ही म्हणता तेव्हा माघारी. आणि आपल्या हातात दोन काम आहेत, तसं काही नाही, टेन्शन नाही घ्यायचं. दोन काम आहेत, इतकं काय गडबड करायची गरज नाही, मुंबईत जायची बी काय गरज नाही. आपल्याला दोन काम आहेत आपल्या हातात. मराठ्याला आरक्षण नाही दिलं, 288 पाडून टाकायचे याचे पुरेचे पुरे, आणि मग मुंबई येऊ. आता कसं, मला एक मंत्री म्हणला, तो म्हणे मला लय मोठा बोलायचं होतं तुमच्या संग बरं का, बरं मला डोकं दुखायला लागलं, कारण तुमची एवढी पब्लिक आणि 11:30 वाजता सुरू झालेले ही खेळ परभणी, पुरा महाराष्ट्र परेशान आहे. परभणीतला मराठा लाखो संख्येने उसळलाच कसा.
माझ्या गाडीतल्या पोरा नुसते फोन येते, बसायचं का चर्चेला? म्हणलं तुम्हीच बसा. मराठ्याची अशी धास्ती भयानक. तुमचं कौतुक करतोय. हिंगोली आणि परभणी जिल्हा ताकदीने या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकरासाठी उभा राहायला तुमचं मनापासून कौतुक. माय बापा, असेच ताकदीनं राहा. नाही हटत मी, काळजी करू नका तुम्ही. कितीही नेते फुटले, कितीही अभ्यासक फुटले, माझ्या आजूबाजूला रोज माझ्या ताटात खाणारे कितीही फुटले तरी हा मनोज जरांगे तुमच्याशी आयुष्यभर गद्दारी नाही करणार. कोणी पैशासाठी, कोणी पदासाठी, कोणी सरकारच्या दबावात येऊन जरी फुटलं तरी ह्या मनोज जरांगेने तुम्हाला मायबाप मानलंय. लेकराची आई बापाविषयी जी इच्छा असती, लेकरू म्हणून मी अपेक्षा पुरी केल्याशिवाय धरणीवर हाती ठेवणार नाही, त्याशिवाय मरण पत्करणार नाही. फक्त सगळ्या मराठ्या पक्षातल्या मराठ्यांना माझी विनंती, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या लेकराला हे आरक्षण लागणारे, करोडोनं मराठ्यांचे लेकरं मोठे होणार आहे. आरक्षण मिळेपर्यंत कोणीही पक्षाचा भेद आणू नका. पक्षावाल्यांचा ऐकून आपल्या लेकराच्या अन्नात माती घालू नका. आयुष्याचं कल्याण तुमच्या लेकराचं होणार आहे. पिढ्यांना पार मराठ्यांचं कायम लेकरांचं कल्याण होणार आहे. अशी संधी आपल्याला नाही यायची माईबापा पुन्हा. सरकारने किती प्रयत्न करू द्या आणि तुम्हाला आणि माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पूर्ण विश्वास आहे. मी माझी निष्ठा कधी चुकू शकत नाही. मी सरकारला कधीच मॅनेज होत नाही. माझ्यावर SIT नेमली तरी मी भेलो नाही, गोळ्या घातल्या तरी भेलो नाहीत. आता माझ्यावर हल्लाही करू शकतेत तरीही मी भेट नाही. तुम्ही काळजी करू नका, मी हटत नाही. फक्त माझी तुमच्याकडून अपेक्षा तेवढीच आहे की तुमच्या लेकरासाठी आणि या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट फुटू देऊ नका, एवढंच मागणं आहे माझं तुमच्याकडे, बाकी काय नाही. यांनी कितीही एकत्र आले, सरकारने यांना एकत्र आणलंय, फक्त तुम्हाला माझी हात जोडून विनंती, गावखेड्यातल्या ओबीसी बांधवाच्या अंगावर मराठ्यांच्या लोकांनी जायचं नाही आणि बांधवांनी सुद्धा मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही. दुसरं काम, जो ओबीसीचा नेता मराठ्यांना त्रास देईन त्याला या निवडणुकीत पाडल्याशिवाय सोडायचं नाही.
मराठ्यांच्या पोरांना त्रास देणाऱ्याला सोडायचा नाही. आयला यांना किती बघा ना, यांची किती कला आहे. यांचं एक पडलं त्यांना इतक्या वेदना झाल्या. आमचे करोडो लेकरं आज वेदना सहन करतात, ते नाही दिसत सरकारला. आमच्या 400 450 आत्महत्या झाल्या तरी आम्हाला आरक्षण द्यायनात. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं तरीही आरक्षण द्यायनात. मराठ्यांनी एकजुटीनं मतदान केलं तर मराठ्याला जातीवादी म्हणायला लागली. मराठ्यांनी एकजुटीनं आरक्षणाची लढाई लढवली तर मराठ्यांना जातीवादी म्हणायला लागली. तुम्ही कित्येक तरी वर्षापासून एकजुटीनं मतदान करता, आम्ही कधीच जळालो नाही तुमच्यावर. तुम्ही एकजुटीनं मागण्या केल्या, आम्ही कधीच तुम्हाला जातीवादी म्हणलो नाही. मराठ्यांनी एकदा काय एकजुटीनं लढा उभा केला तर तुम्ही त्याला जातीवादी ठरवलं. म्हणून तुम्हाला या परभणी नगरीत मी सांगण्यासाठी आलोय, ते जर जातीसाठी कट्टर असतील तर हाय मी सुद्धा जातीसाठी कट्टर आहे. तुम्ही जर तुमच्या जातीसाठी केसेस घ्यायला भेणार नसला तर माझाही मराठा खोटेच केसेस घ्यायला भेट नाही. तुम्हाला आरक्षण नसून तुम्ही एवढ्या ताकदीनं लढायला लागले, मग आम्हाला आरक्षण नसल्यावर भाऊ आम्ही किती ताकदीनं लढणार? आज बघितले की नाही महाराष्ट्राने परभणी. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो आणि फडणवीस साहेबाला सुद्धा सांगतो. फडणवीस साहेबांचं एक म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो, थोडं शांत चित्तानं ऐका. फडणवीस साहेबांचं असं म्हणणं आहे, आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्यात आला. काय गैरसमज पसरला आम्ही तुमच्याबद्दल? पण पसरलेला गैरसमज आणि पसरवलेला तो नेरेटिव्ह मी भरून काढणार असं फडणवीस साहेब म्हणतात. काय गैरसमज पसरला, काय चुकीचं सांगितलं तुम्ही? पाठीमागं तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्ही काय म्हणले? पहिल्या कॅबिनेटला धनगर बांधवाला आरक्षण देतो. दिलं का? काय चुकीचं बोललो मी? धनगराला आरक्षण द्या एसटीतून म्हणलो, काय चूक केली? आमच्या आई बहिणीच्या डोक्यात गोळ्या घातल्या, काय चुकीचं समाजाला सांगितलंय? काय गैरसमज पसरला? ही गैरसमज आहे. गोळ्या नाही घातल्या तुमच्या पोलिसांना. आमच्या आई बहिणीचे डोके फुटून रक्ताच्या थारोळ्यात आमचे 5-5 वर्षाचे लेकरं नाही पडले का?
आमच्या 70 वर्षाच्या आजीचं कंबर मोडलं तर तिला आत्ताही उठता येत नाही, हे खरं नाही का? मराठ्यांना आरक्षण दिलेलं तुम्हीच घालवलं, हे खरं नाही का? 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीत कुणबी म्हणून मराठा जात घातली. मराठा आणि कुणबी एकच आहे. सुशील कुमार शिंदे सरकारनं तोच आधार घेऊन मराठ्यांना कुणबी आणि मराठा म्हणून अध्यादेश काढला, हे खोटं आहे का? मराठा काय चुकीचं बोलतोय? 180 जाती आरक्षणात घातल्या गेल्या. त्याच्यानंतर आता 350 ते 400 जाती ओबीसी आरक्षणात झाल्यात. एक जात अगोदर आरक्षणात घातली, बाकीच्या घातलेल्या जाती ह्या पोट जाती, उपजाती म्हणून घातल्या. एक माळी समाजाची जात घातली, त्याच्यानंतर सगळ्या माळी समाजाची जात त्याच माळी समाजाच्या आधारावर घातली. एक बागवान घातला, त्याच आधारावर बाकीचे घातले. ज्या जाती घातल्या गेल्या अगोदर एक एक, नंतर सगळ्या घातल्या, त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून. माळ्यांचा जो व्यवसाय तोच दुसऱ्या माळ्यांचा व्यवसाय म्हणून सगळा माळी समाज आरक्षणात घालण्यात आला. मग कुणबींचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे. मग मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का? काय चुकीचं बोललो आम्ही? फडणवीस साहेब काय चुकीची बातम्या दिल्यात?